Sharad पवारांनी आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहात या दोघांमध्ये बंद दाराआड वीस मिनिटे चर्चा झाली. अर्थात कारण होतं मराठा ओबीसी या वादावर तोडगा काढण्याचं. या संदर्भामध्ये सर्वपक्षीय सहकार्य घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. त्यानुसार Sharad पवारांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. विधानसभेआधी जातीय तेढ निर्माण होऊ नये, जातीय सलोखा टिकून राहावा यासाठी ही भेट झाल्याचं समजतंय. शिवाय या भेटीदरम्यान दूध संकलन, कृषी आणि पाणी प्रश्न या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. एकंदरीतच या भेटीतून आता तोडगा निघणार का? कारण की यापूर्वी Sharad पवारांनी आपण मराठा ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं म्हटलं होतं. छगन भुजबळांनी देखील ते फोनवरून मुख्यमंत्र्यांशी येत्या दोन दिवसात बोलतील अशी माहिती दिली होती. पण आज प्रत्यक्ष Sharad पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आता मराठा ओबीसी वादावर तोडगा निघणार का याकडे संपूर्ण maharashtra चं लक्ष लागून राहिलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.